Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
देवळाली प्रवरात काम करण्यासाठी जरी कमी कालावधी मिळाला, मात्र एक वर्षाच्या कालावधीत शहरवासीय व सहकारी कर्मचाऱ्यांनी दिलेलं प्रेम हे कदापिही न विसरण्यासारखं असल्याचं प्रतिपादन नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी केलं. देवळाली प्रवराचे मुख्याधिकारी नवाळे यांची संभाजीनगर महानगरपालिका उपायुक्तपदी बढती झाली असता समर्थ बाबुराव पाटील सांस्कृतिक भवन इथं निरोप समारंभ पार पडला. त्याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीगोंदा नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक सुदर्शन जवक होते. मुख्याधिकारी नवाळे कार्यालयातून बाहेर पडल्यावर कर्मचाऱ्यांनी पुष्पवृष्टी केली. यावेळी व्यासपीठावर राहुरीचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, नंदा नवाळे, धनश्री नवाळे, संभाजी वाळके, भारत साळुंखे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना विकास नवाळे म्हणाले, सरकारी नोकरी करत असताना बदली व बढती हे ठरलेलं असतं, परंतु काम करत असताना माणूस म्हणून आपण काय केलं हे खूप महत्त्वाचं असतं. देवळाली प्रवरा शहरात काम करत असताना सर्वांचं सहकार्य मिळाल्याचं ते म्हणाले. मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, सुदर्शन जवळ, भारत साळुंके, भूषण झरकर, भास्कर जाधव, उदय इंगळे, बबन दिवे, स्वप्नील फड, दिनकर पवार, संभाजी वाळके, श्रीकांत जाधव आदींनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केलं. यावेळी सर्व विभाग प्रमुख व कर्मचारी वृंद उपस्थित होते.
वरती खुश आहे का? तुम्ही बरोबर केलंय हे तुमच्या मनाला पटतंय का? याचा नुसता जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की आपण आयुष्यामध्ये हे नोकऱ्या बिकऱ्या सगळ्या चालूच राहत आहेत. जसं दिवे साहेबांनी सांगितलं की हे प्रमोशन होईल, अजून एक प्रमोशन होईल, अतिरिक्त आयुक्त होईल, नशिबात असेल तर कमिशनर पण होईल, ते चालूच राहील. असे कितीतरी पुरस्कार येतील जातील, हे चालूच राहील. परंतु हे सगळं करत असताना माणूस म्हणून तुमचं काही पाठीमागं उरतंय का? मला वाटतं ती सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि गेल्या वर्षभरामध्येच नाही तर नोकरीला लागलेल्या पहिल्या दिवसापासून मी हेच शोधण्याचा प्रयत्न करतोय की मी ज्या ज्या ठिकाणाहून जाईल त्या त्या ठिकाणी माणूस म्हणून माझं काहीतरी शिल्लक राहील का? मला असं वाटतं की जेवढे कर्मचारी आहेत, जेवढे इथं काही नागरिक आहेत, तर आपण ह्या ठिकाणावरून गेल्यानंतर आपल्या काही आठवणी इथं ठेवता येतील का? आणि त्या आठवणी जर ठेवता आल्या तर आपण खऱ्या अर्थानं जगलो असं मला वाटतं.
संपली नाती, खेळच संपला सारा. गड्यांनो, आता ते खेळणार नाहीत आपल्या बरोबर. खेळच संपला सारा. आमच्या बाई असं झालंय, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. मुळासहित हे झाड उपटले, मोडले घरटे सारेच रडले. अचानक प्रचंड वादळ सुटले, अचानक प्रचंड वादळ सुटले, आता कुठला थारा हो, आता कुठला थारा पाखरा, तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. सहज पडल्या गाठी भेटी, सहज पडल्या गाठी भेटी, गाठी का पडल्या तुटण्यासाठी, गाठी का पडल्या तुटण्यासाठी. रोम थरथरे कंठ दाटला, रोम थरथरे कंठ दाटला, हा दैवगतीचा फेरा हो, हा दैवगतीचा फेरा पाखरा, तुफान सुटला वारा पाखरा, तुफान सुटला वारा. राष्ट्रसंत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.